शिवपूजनात बेलाच्या पानास सर्वाधिक महत्त्व आहे. बाकी काही नसले तरी केवळ एक बेलाचं पान शंकराला वाहिले तरी संपूर्ण पूजेचं पुण्य लाभतं. भोलेनाथांना बेलपत्र सर्वात प्रिय आहे, जे अर्पण करून भगवान शिव आपल्या भक्तांना आशीर्वाद देतात. परंतु धार्मिक ग्रंथानुसार बेलपत्र तोडण्यासाठी सुद्धा काही नियम सांगितले आहेत, ज्याचे पालन करणे आपल्याला आवश्यक आहे. शिवपूजनात बेलाच्या पानाला एवढे महत्त्व काय आहे, त्यामागील नेमकं काय कारण आहे हे सुद्धा जाणून घेऊयात. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. देव आणि दानवांनी केलेल्या समुद्रमंथनावेळी विषाचा कलश बाहेर आला. जगत कल्याणासाठी महादेवाने ते विष प्राशन केले. त्या विषाचा दाह शंकरांना सहन झाला नाही. तेव्हा बेलाच्या पानाचा वापर करण्यात आला होता. बेलाच्या पानामुळे विषाचा दाह कमी झाला. बेलाच्या पानात विष निवारण करणारे गुण असतात. तेव्हापासून शिवपूजनात बेलाचे पान वाहण्याची परंपरा सुरू झाली. एका अन्य पौराणिक कथेनुसार बेलाची तीन पाने ही महादेव शिवशंकराच्या तीन नेत्राचे प्रतीक आहेत. त्यामुळे बेलाच्या पानाचे महत्त्व अधिक असल्याचे सांगितले जाते. बेलाचे केवळ एक पान अर्पण केले तरी शिवशंकराची कृपा आशीर्वाद प्राप्त होतात, म्हणून त्यांना आशुतोष म्हटले जाते. अन्य एका पौराणिक मान्यतेनुसार बेलाच्या पानाला ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे प्रतीक असल्याचे सांगितले जाते. शिवपुराणात बेलाचे पान शिवाचे प्रतीक असल्याचा उल्लेख आढळून येतो. बेलाच्या झाडाखाली शिवलिंगाची स्थापना करून नियमित त्याचे पूजन केल्यास महादेवाचे विशेष आशीर्वाद प्राप्त होतात. स्कंदपुराणातील बेलपत्राचा उल्लेख आपण जाणून घेऊयात. बेलपत्राच्या उत्पत्तीची एक कथा स्कंदपुराणात आढळून येते. एका पौराणिक कथेनुसार एकदा पार्वती देवीच्या घामाचे काही थेंब पृथ्वीवर पडले आणि त्यातून बेलाच्या झाडाची निर्मिती झाली. बेलवृक्षाच्या मुळाशी गिरिजा देवी, खोडात महेश्वरी देवी आणि फांद्यांमध्ये दक्षयायनी देवी, पानांमध्ये पार्वती देवी आणि फुलांमध्ये गौरी देवी आणि फळांमध्ये कात्यायनी देवीचा वास असतो अशी मान्यता आहे. असेच यामध्ये महालक्ष्मी देवीचा वास असतो असेही सांगितले जाते. शिवपूजनात अर्पण केलेल्या बेलाच्या पानांमुळे दोन्ही देवतांचा शुभ आशीर्वाद लाभतो. बेलाचे पान या दिवशी कधीच तोडू नका. शिवपुराणात बेलाच्या पानाचा महिमा सांगितलेला आहे. तीनही लोकांमध्ये जेवढी पुण्यतीर्थ आहेत त्या सर्वांचे मूळ बेलपत्राच असल्याची मान्यता आहे. बेलाच्या पानाचे आरोग्याच्या दृष्टीनेही महत्त्व आहे. काही जाणकारांच्या मतानुसार बेलाची पाने तोडताना शिवाचे नामस्मरण केले पाहिजे. याशिवाय चतुर्थ, अष्टमी, नवमी, चतुर्दशी, संक्रांत आणि अमावस्या या तिथींना तसेच सोमवारी बेलाची पाने तोडू नयेत असं सांगितलं जाते. तीन पान असलेले बेलाचे पाने शंकराला अर्पण करावे. तीन पाने नसलेले बेलाचे पान शंकराला कधीच वाहू नये. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.